तळोदा तालुक्यातील वाल्हेरी धबधबा ओसंडून वाहत असल्यानं रोजच पर्यटकांची गर्दी वाढतीये. धबधब्यापासून 300 मीटर लांब पर्यटकांना आपल्या गाड्या उभ्या कराव्या लागतात, परंतु आजच्या घडलेल्या घटनेनं पर्यटक धास्तावलेत. घडलं असं की राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी आपल्या मित्रांसह वाल्हेरी धबधब्यावर धर्मराज पवार यांच्या कारनं गेले होते. सोबत आदिल शेख, दीपक परदेशी अशा चारही मित्रांनी खिशातील पैसे आणि काही महत्वाचे सामान कारमध्ये ठेवले. धबधब्यातील पाण्यात मनसोक्त आनंद घेतला आणि तळोदा येण्यासाठी कारजवळ आले. कारजवळ येताच दगडानं काचा फोडलेल्या दिसल्या आणि कारच्या शीटवर ठेवलेल्या कपड्यातून पैसे चोरले गेले. पेनड्राईव्ह, ब्लूटूथ, बाईकची चावी जे हाती आले ते चोरट्यांनी चोरून नेले. अशी घटना उजेडात आल्यानं पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दगडानं काचा फोडल्यानं गाडीचं देखील मोठं नुकसान झालंय. चोर आला आणि लुटमार करून गेला. प्रशासनानं इथे वेळीच उपाययोजना केली नाही तर मोठा घातपात होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनानं या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वाल्हेरी पर्यटन स्थळी त्वरित बंदोबस्ताचा उपाय करावा अशी मागणी संदीप परदेशी यांनी केली आहे.
आज आम्ही तळोदा तालुक्यातील एक प्रसिद्ध धबधबा असा वाल्हेरी येथे आम्ही सहज फिरायला आलो आणि थोडं एन्जॉय करण्यासाठी आमचे काही मित्र गाडीमध्ये कपडे काढून थोडंसं फिरायला गेले, थोडं आंघोळ करायला गेले नदीमध्ये. तर आमच्या गाडीवर दगडफेक केल्यानंतर त्याच्या पॅन्टातलं, खिशातलं कमीत कमी 4,500 ते 5,000 रुपये चोरीला गेले. एका मित्राचे 8,000 रुपये चोरीला गेले. असे 10 ते 12 हजार रुपये आमचे या गाडीतनं चोरीला गेले. एका गाडीची बाईकसुद्धा आमची याच्यातनं चोरीला गेली. पेनड्राईव्ह चोरली गेला, तर ब्लूटूथ पेनड्राईव्ह चोरला गेला, ब्लूटूथ म्हणजे पेनड्राईव्ह. आणि या अशा पद्धतीने आपण एक पर्यटन स्थळ म्हणून आपण इथे वाल्हेरी गावाला येतो आणि कधी अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर आमच्या प्रशासनाला विनंती आहे का ह्या दिवसामध्ये काहीतरी आपण प्रशासनाने पाऊल उचलावे आणि जे लोक इथे पर्यटन म्हणून फिरायला येत आहेत त्यांना काहीतरी सिक्युरिटी पाहिजे, काहीतरी सुखसुविधा पाहिजे. का आम्ही आमच्या मोठी गाडी इथे लावल्यानंतर कधी डायरेक्ट गाडीच्या काच दगडाने फोडून, एवढा मोठा दगड याच्याने डायरेक्ट काच फोडल्यानंतर पॅन्टातले पैसे, पॅन्ट वगैरे, गाडीची चावी, ब्लूटूथ, पेनड्राईव्ह वगैरे सगळं चोरी करून ते घेऊन गेले. तर माझे प्रशासकाला हात जोडून विनंती आहे, काहीतरी याच्यावर त्यांनी उपाय करावा. धन्यवाद.
कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, तळोदा.